बोला बोला धन्यवाद अध्यक्ष महोदय मी आदरणीय महसूल मंत्र्यांचे विशेष असे आभार मानतो की आपण तुकडे बंदी कायद्यामध्ये इतकं मोठं म्हणजे महत्वाचं पाऊल उचललेलं आहे आपण हा प्रश्न ज्यावेळेस सभागृहात मांडला गेला होता त्यावेळेस मी एक प्रश्न विचारला होता त्याला खूप सकारात्मक उत्तर आदरणीय महसूल मंत्र्यांनी दिलं होतं ते म्हणजे जे तुकडे बंदी कायदा लागू असताना सुद्धा खरेदी विक्री झाले होते अशांना आपण रेग्युलराईज करणार का तर ज्यावेळेस हा कायदा पाहिला जातो कायद्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की नगर रचनेच्या अंतर्गत येणारा जो परिघासातला भाग आहे हा आपण घेतलेला आहे पण आता माझ्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री झालेली आहे तर या कायद्यानुसार तो भाग वंचित राहील माझी आपणास विनंती आहे की ग्रामीण भाग सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड होणं अतिशय गरजेचं आहे आदरणीय सोळंकी साहेबांनी जसं मांडलं की आता विकास फक्त शहरातच होतो अशी काही परिस्थिती नाही ज्या पद्धतीने आपलं सरकार काम करत आहे आणि ज्या पद्धतीने रस्ते विकास चालू आहेत त्या मोठ्या प्रमाणावर जे काही स्टेट हायवेज आहेत नॅशनल हायवेज आहेत अशा ठिकाणी सुद्धा शहरीकरण व्हायला लागले विकसीकरण व्हायला लागलेलं ला आहे आणि हे होत असताना त्याला शहराची मर्यादा ओढूनही हा विकास होतोय त्यामुळे या रस्त्या लगत आपण काहीतरी आणायचा का, का हाही प्रश्न मी त्यावेळेस मांडला होता त्यावेळेस मला सकारात्मक उत्तरही आलं होतं की आपण नक्कीच त्याचा विचार करू एसओफी मध्ये कळवायला सांगितलं होतं ते सुद्धा कळवलं गेलं होतं दुर्दैवाने या कायद्यामध्ये तशी कोणती दुरुस्ती दिसत नाहीये माझी आपणास कळकळीची विनंती आहे हा कायदा उत्तम पद्धतीने आपण दुरुस्त करतोय पण हा करत असताना जर खरच याचा फायदा होणार असेल कारण शहरी भागामध्ये मुळात जर एनेला गेला कोणता शेतकरी किंवा कोणता विकसित करणारा व्यक्ती आहे तर त्याला तुकडेबंदीचा नियम लागूच राहत नाही कारण स्क्वेअर फीटमध्ये कॅल्क्युलेशन होतं ज्या ठिकाणी फक्त एनेच होत नाहीत अशाच क्षेत्राला तुकडे बंदीचा फायदा होईल पण ग्रामीण भाग आजही याच्यातनं वंचित राहतोय आणि बोलत असताना आणखी काही सदस्यांनी जो मुद्दा मांडला की तीच परिस्थिती आमच्या पश्चिम महाराष्ट्र परिसर असेल किंवा नगर जिल्हा असेल आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी बागायत भाग आहे अशा ठिकाणी क्षेत्रफळ हे कमी व्हायला लागलेलं आहे आणि क्षेत्रफळ कमी होण्याचं कारण म्हणजे कुटुंबामध्ये जे काही वाटण्या होतात जर ही अशीच परिस्थिती राहिली तर आज सुद्धा अशी परिस्थिती की हिस्वरून आम्ही भांडण मिटवतोय म्हणजे आमचे जे काही जनता दरबार होतात प्रत्येक जनता दरबारमध्ये असा एकही प्रश्न होत नाही की ज्यामध्ये हिस्व्यावरनं भांडणे झालेली आहेत त्यामुळे माझी आपणास विनंती आहे की ग्रामीण भागाचा हा प्रश्न अतिशय महत्वाचा तुकडे बंदी हा फक्त शहरीकरणापुरता मर्यादित न पाहता त्याला ग्रामीण भागामध्ये किंवा जो विकसित होणारा भाग आहे ज्याचा विकासाचा वेग वाढलेला आहे या ठिकाणी रस्ते वाढतात अनेक प्रगतीचा जो दर वाढायला लागलेला आहे अशा सुद्धा गावांना याच्यामध्ये आपण इन्क्लूड केलं गेलं पाहिजे आणि हे करत असताना जसं मग आमच्या एका सहयोगी सदस्यांनी सांगितलं की याला परत रजिस्ट्री करताना कारण आमच्याकडे आता दोनदार रजिस्टर हे काय म्हणणार की ज्यावेळेस त्यांच्याकडे भ्रष्टाचारामध्ये त्यांना ट्रॅप झालेले आहेत त्यामुळे कुठेतरी रजिस्टार लोकांवरती सुद्धा बंधन आली पाहिजेत हे सुद्धा आपण याच्यामध्ये मार्ग काढणं गरजेचं आहे याला एक मर्यादा देऊन देणं गरजेचं आहे जर मुळात खरेदी खत झाले असतील तर पुन्हा एकदा खरेदी खतांसाठी जाण्याची गरज पडली पाहिजे नाही आणि माझी आपणास खरंच कळकळीची विनंती आहे आपण या कायद्याला तर मी समर्थन करायला उभाच आहे पण समर्थन करत असताना जो ग्रामीण भाग अजूनही याच्यामध्ये आला नाहीये त्याला लवकरात लवकर आपण घेऊन यावं ही आपण विनंती करतो